आज आपण शिकतोय बुद्धिमत्ता या विषयातील घटक क्रमांक एक, त्यातील आपण एक पॉइंट तीन इंग्रजी अक्षरमाला या उपघटकाची माहिती समजून घेणार आहोत. मागच्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून आकलन याच मुख्य घटकावर आधारित एक पॉइंट एक, एक पॉइंट दोन आणि आज आपण शिकतोय एक पॉइंट तीन. एक पॉइंट एक होता सूचना पालन, त्याचा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पाहिला असेल. आणि दुसरा उपघटक होता संख्या मालिका, त्याच्यावर आधारित तो व्हिडिओ आपण पाहिला असेल. तर आजचा आपला जो काही उपघटक आहे तो आहे इंग्रजी अक्षरमाला किंवा वर्णमाला. तर जी काही वर्णमाला दिलेली असते किंवा जी अक्षरमाला दिलेली असते ती या प्रकारची असते. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल इंग्रजी अक्षरमाला. इंग्रजी अक्षरांचा आपण विचार केला तर इंग्रजी अक्षर एकूण सव्वीस आहेत. पण या ठिकाणी जे काही अक्षर आपल्याला देण्यात आलेले आहेत किंवा जी वर्णमाला देण्यात आलेली आहे ती प्रत्येकी पाच पाच अक्षराच्या गटाने ते अक्षरमाला तयार केलेले आहे. म्हणजेच ए पासून तर वाय पर्यंत असे एकूण पंचवीस अक्षर प्रत्येकी पाच पाच अक्षराच्या गटाने एकूण पाच गट तयार झालेले आहेत. तर या इंग्रजी अक्षरमाला या उपघटकावर आधारित आपल्याला जे काही प्रश्न आलेले असतात ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या, तर त्यातील आपण काही गोष्टी समजून घेऊया. त्यात पहिले आहे, प्रश्नामध्ये अक्षरापासून असा उल्लेख असल्यास त्या अक्षराचा क्रमांक एक धरून पुढे किंवा मागचे जे काही अक्षर असतील ती मोजावे. पहा, जर समजा प्रश्न विचारला असेल, त्या प्रश्नामध्ये जर समजा उल्लेख केला असेल की ह्या अक्षरापासून त्या अक्षराचा क्रमांक कितवा, अशा प्रकारचा प्रश्न विचारला असल्यास आपल्याला काय सांगितलेलं आहे, जर अक्षरापासून असा उल्लेख असेल तर त्या अक्षराचा क्रमांक एक धरून ज्या अक्षरापासून सांगितलेला असेल त्या अक्षराला काउंट करायचा आहे, त्या अक्षरापासून सुरुवात करायची आहे. मग डाव्या बाजूचे असतील किंवा उजव्या बाजूचे असतील, एकूण ती अक्षर मोजायची आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, अक्षराच्या डावीकडे किंवा उजवीकडे असा उल्लेख असल्यास संबंधित बाजूला त्या अक्षराच्या पुढच्या अक्षराचा क्रमांक एक धरावा, म्हणजेच ते अक्षर वगळून त्याच्या पुढचे अक्षर पहिले धरावे. या ठिकाणी थोडस बदल केलेला आहे. डाव्याकडील किंवा उजव्याकडील जर समजा अक्षर विचारलं असेल तर असे अक्षर मोजत असताना ज्या अक्षरापासून आपल्याला ते विचारलेलं असेल त्या अक्षराच्या डावीकडील अथवा उजवीकडील प्रत्यक्ष जो अक्षर नमूद केलेला असेल तो अक्षर आपल्याला मोजायचा नाही, तर त्या अक्षराच्या पुढील किंवा पाठचे जे काही अक्षर असतील तिथून मोजायला सुरुवात करायची आहे. मोजताना जर समजा आपल्याकडून चुका झाल्या तर आपलं उत्तर हे चुकणार आहे, आपले मार्क हे मायनस होऊ शकतात. म्हणून ह्या ज्या नियम आहेत त्या नियमांचा व्यवस्थित वापर करा जेणेकरून आपली उत्तरं चुकणार नाहीत. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की दोन अक्षरांच्या दरम्यान म्हणजे ती दोन अक्षरे वगळून त्यांच्यामध्ये असणारे सर्व अक्षरे. आता दोन अक्षरांच्या दरम्यान जर समजा किती अक्षरे आहेत, कोणते अक्षरे आहेत हे जर विचारलं तर ज्या अक्षरांच्या दरम्यानचे अक्षर विचारलेले असतात तेवढे फक्त घ्यायचे आहेत, मुख्य जे काही अक्षर असतील ते घ्यायची नाहीत. आपण उदाहरणांच्या माध्यमातून ते समजून घेणारच आहोत, परंतु या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला माहिती असाव्यात. ह्या नियमांच्या आधारे किंवा या गोष्टींच्या आधारे आपण ते उदाहरण सोडवणार आहोत, म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. आणि शेवटचा आहे एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत. पहा, एका अक्षरापासून दुसऱ्या अक्षरापर्यंत म्हणजे ती दोन अक्षरे धरून मधली सर्व अक्षरे. पासून जर विचारलेलं असेल तर आपल्याला ते जे काही अक्षर असतील तेही काउंट करायचे आहेत, म्हणजेच ती दोन अक्षरे धरून मधली सर्व अक्षरे आपल्याला मोजायची आहेत. आता हे जे नियम आहेत या नियम फक्त आपण वाचून आपल्याला कळणार नाही, तर प्रत्यक्ष जेव्हा आपण उदाहरण सोडवू त्या उदाहरणाच्या माध्यमातून ह्या गोष्टी आपल्या अधिक स्पष्ट होणार आहेत. त्यासाठी आपण काही उदाहरण उदाहरण समजून घेऊया. उदाहरणाच्या माध्यमातून हे जे जे नियम आहेत ते अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला कळतील. तर आपला पहिला उदाहरण आहे, पहा या ठिकाणी आपण वर्णमाला किंवा इंग्रजी अक्षरमाला लिहून घेतलेली आहे. उदाहरण सोडवत असताना इंग्रजी अक्षरमाला ही खूप आपल्याला उपयुक्त अशी ठरत असते. कशी उपयुक्त ठरत असते तर डावीकडून आणि उजवीकडून त्या अक्षरांचा क्रमांक आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की हे जे अक्षर आहेत पाच पाचच्या गटाने देण्यात आलेले आहेत. मग समजा जर आपल्याला विचारलं की डावीकडून या अक्षराचा क्रमांक कितवा, तर ते आपल्याला लगेच सांगता येणं अपेक्षित आहे. किंवा उजवीकडून या अक्षराचा क्रमांक कितवा हे आपण केव्हा सांगू शकतो? जेव्हा आपल्याला त्या अक्षरांचा क्रमांक माहिती असेल तेव्हाच आपण ते अगदी व्यवस्थित पद्धतीने सांगू शकतो. त्यासाठी आपल्याला त्या अक्षरांना क्रमांक द्यावे लागतात डावीकडून आणि उजवीकडून, आणि नंतर मग त्याच्यावर आधारित आपल्याला ते सोडवायचं असतं. परंतु परीक्षेमध्ये एवढा वेळ नसतो आपल्याकडे, म्हणून कोणता अक्षर किती क्रमांकावर असेल, कितव्या स्थानावर असेल हे आपल्याला ज्ञात असावं. त्या दृष्टिकोनाने या ठिकाणी आपण वर्णमाला लिहून घेतलेले आहे. आपल्याला वाटलं तर आपण या ठिकाणी नंबर देऊ शकतो, जसं की आपण देऊया जेणेकरून आपल्याला उदाहरण सोडवायला त्याची मदत होईल. आपण सुरुवातीला डावीकडून नंबर देतोय दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. म्हणजे आपण जर डावीकडून विचार केला तर डावीकडून समजा आपल्याला विचारलं की डावीकडून पंधराव्या क्रमांकावर कोणते अक्षर आहे, समजा आपल्याला प्रश्न विचारलाय तर डावीकडून पंधराव्या क्रमांकाला अक्षर कोणता आहे, तर ओ आहे. कोणता आहे? ओ. बरोबर. लगेच आपण सांगू शकतो. आपण उजवीकडून नंबर देऊया. उजवीकडून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. पहा आता विचार करा, या ठिकाणी डावीकडून पहिल्या क्रमांकावर असणारा अक्षर आहे ए, डावीकडून. उजवीकडून पहिल्या क्रमांकावर असणारा अक्षर कोणता आहे, तर वाय आहे. पहा काय फरक पडतो, लक्षात आलं असेल. आणि म्हणून आपल्याला डावीकडून पहिल्या क्रमांकावर येणारा, उजवीकडून पहिल्या क्रमांकावर येणारा ज्या पद्धतीने प्रश्न विचारला असेल ते आपल्याला सहज सोडवता यावेत यासाठी अक्षरमाला आणि अक्षरमाला अक्षरमालेला अशा पद्धतीने आपण नंबर देणे गरजेचं आहे, म्हणजे आपण सहजरित्या सोडवू शकतो. पहिला हा तर पहा, या ठिकाणी आपल्याला जो प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न कसा आहे, तर दिलेल्या अक्षरमालेतील एच या अक्षराच्या उजवीकडील अकराव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? प्रश्न साधा आहे. दिलेल्या अक्षरमालेतील अक्षरमाला आपल्याला दिस या ठिकाणी दिसत आहे. एच या अक्षरापासून कोणत्या अक्षरापासून, तर एच या अक्षरापासून कोणत्या बाजूला विचारण्यात आलेला आहे, तर उजवीकडील म्हणजेच या दिशेकडील कितव्या स्थानावर, तर अकराव्या स्थानावर कोणते अक्षर आहे? एच अक्षराच्या उजवीकडील अकराव्या क्रमांकावर असणारे अक्षर कोणते? आता या ठिकाणी जर आपण नियमानुसार गेलो तर या ठिकाणी आपल्याला काय म्हटलेलं आहे, जर समजा अक्षराच्या डावीकडील किंवा उजवीकडील असा उल्लेख असेल तर पुढच्या क्रमांक पुढच्या अक्षराला एक क्रमांक द्यायचा आहे. पहा या ठिकाणी म्हटलेलं आहे आपल्याला अक्षराच्या उजवीकडील किंवा डावीकडील असा उल्लेख असेल तर अक्षराचा क्रमांक पुढच्या अक्षराचा क्रमांक एक द्यावा किंवा एक धरावा. म्हणजेच काय, आपण एच ला काउंट करणार आहोत का, तर नाही. म्हणजेच आय या अक्षरापासून आपण अकराव्या क्रमांकापर्यंत आपण मोजणार आहोत. त्यात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकराव्या क्रमांकाला कोणता अक्षर आला? एस हा अक्षर आला. कोणता अक्षर आला? एस अक्षर आला. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन हा कसा आहे? योग्य आहे. लक्षात येतंय का? कळतंय का? जर काय शंका असतील तर त्या शंका कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही नोंदवा, त्याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. ओके, पुढचं उदाहरण, वरील अक्षरमालेत जी व के च्या दरम्यान किती अक्षरे आहेत? पहा, दरम्यान विचारलेला आहे. वरील अक्षरमालेत जी व के च्या दरम्यान किती अक्षरे आहेत? आता दरम्यान जर विचारलेलं असेल तर आपल्याला हा नियम लागू होतोय तीन क्रम तिसऱ्या क्रमांकाचा. दोन अक्षरांच्या दरम्यान म्हणजेच ती दोन अक्षरे वगळून त्यांच्यामध्ये असणारे सर्व अक्षरे घ्यायचे आहेत. ज्या अक्षराच्या दरम्यान विचारलेलं असेल ते अक्षर ड्रॉप करायचे आहेत आणि मधली जी अक्षरं असतील जेवढी असतील तेवढीच आपल्याला काउंट करायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, आता जी कुठे आहे, तर जी या ठिकाणी आहे, दिसला? जी या ठिकाणी आहे. के कुठे आहे, तर के या ठिकाणी आहे. प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे, तर वरील अक्षरमालेत जी व के च्या दरम्यान किती अक्षरे आहेत? जर समजा आपण जी ते के पर्यंत आपण जर काउंट केलं तर एकूण किती लेटर्स होतात? पाच होतात.
मग पाच उत्तर येईल का? तर नाही. जर समजा तुम्ही सगळे अक्षर काउंट केलेत आणि जर समजा पाच उत्तर आलं तर तुमचं उत्तर चुकणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, नियमामध्ये काय सांगितलेलं आहे की जर समजा दरम्यानचे शब्द अक्षर विचारलेले असतील तर अशा वेळेस आपल्याला आजूबाजूचे जे काही दोन अक्षर असतील ते आपल्याला ड्रॉप करायचे आहेत आणि मधले फक्त अक्षर काउंट करायचे आहेत. मध्ये किती अक्षर आले? एच आय जे. किती अक्षर आले? तीन अक्षर आले. किती आले? तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. म्हणून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जातं की जे काही नियम असतात ते नियम व्यवस्थित वाचा, समजून घ्या, ते ऐका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून अशा कोणत्याही प्रकारचे जे काही ट्रिक्स असतील त्या ट्रिक्स तुमच्याकडून राहणार नाहीत आणि आपल्याला त्या ट्रिक्सवर आधारित जे काही उदाहरण विचारलेले असतील ते आपण सहजरित्या सोडवू शकू. ओके, पुढचं उदाहरण तीन नंबरचा पहा. जी आणि ओ या अक्षराच्या क्रमांकाची बेरीज केल्यास कोणत्या अक्षराचा क्रमांक मिळतो? हा, जी आणि ओ या अक्षरांच्या क्रमांकांची बेरीज केल्यास कोणत्या अक्षरांचा क्रमांक मिळतो? या ठिकाणी या ठिकाणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे. सोडवूया आपण. या ठिकाणी दोन्ही जी काही अक्षर आहेत त्या दोन्ही अक्षराचा क्रमांक आपल्याला मिळवायचा आहे, त्याची बेरीज करायची आहे आणि आलेल्या बेरजेनुसार त्या बेरजेमध्ये जी काही संख्या आलेली असेल त्या संख्येवर कोणता अक्षर आहे ते आपल्याला शोधायचं आहे. आता जी आणि ओ, जी चा क्रमांक कितवा? तर जी आहे सातव्या क्रमांकावर आणि ओ कितव्या क्रमांकावर आहे? तर ओ आहे पंधराव्या क्रमांकावर. मग या दोन अंकांची बेरीज किती झाली? पंधरा अधिक सात बरोबर किती? तर त्यांची बेरीज आली बावीस. किती बेरीज आली? बावीस आली. मग बेरीज बावीस आल्यानंतर बावीस या क्रमांकावर कोणते अक्षर आहे? पहा, आपली जी काही वर्णमाला आहे, जी अक्षरमाला आहे त्यामध्ये बावीसव्या क्रमांकावर असणारे अक्षर कोणते? तर बावीसव्या क्रमांकावर असणारे अक्षर आहे व्ही. कोणते अक्षर आहे? व्ही अक्षर आहे. म्हणून आपण पर्याय जर आपण पाहिले तर पर्यायमध्ये आपल्याला दुसऱ्या क्रमांकाला तो आपल्याला ऑप्शन मिळतोय व्ही उत्तर असणारा. पुढचा प्रश्न पहा, चार नंबरचा प्रश्न.
ह्या थोडक्यात की या इंग्रजी अक्षरमाला असेल, सूचना पालन असेल किंवा संख्या मालिका असेल, अगदी बेसिक जे काही उदाहरण आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जरी बेसिक असले तरी खूप महत्वाचे आहेत, कारण जर आपला बेसिक जर व्यवस्थित झाला नाही तर आपण पुढचे उदाहरण सोडवू शकत नाही. म्हणून जरा काळजीपूर्वक ते समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते सहजरित्या सोडवता येईल. फक्त स्कॉलरशिपसाठी नाही तर दैनंदिन व्यवहारासाठी सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. पुढील इयत्तेच्या दृष्टिकोनाने सुद्धा आपल्याला माहिती आहे, स्पर्धा परीक्षेसाठी महत्वाच्या आहेत. म्हणून या गोष्टी समजून घ्या आणि त्यानुसार ती क्रिया करा, म्हणजेच आपली उत्तरं चुकणार नाही. पुढचं उदाहरण चार नंबरचा, वरील अक्षरमालेत ओ या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर कोणते? पहा, वरील अक्षरमालेत ओ या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर कोणते? कोणते असेल बरं? उत्तर देऊ शकता का? पहा, या ठिकाणी अक्षरमाला दिलेली आहे, ओ या ठिकाणी दिसतोय आपल्याला, दिसला का? आता डावीकडील म्हटलेलं आहे, डावीकडील जर समजा विचारलं असेल तर डावीकडील विचारले असताना आपण त्या अक्षराला मोजत नाही, तर त्या अक्षराच्या पुढील किंवा पाठचे जे काही अक्षर असतील ते आपण मोजत असतो. या गोष्टी साध्या आहेत परंतु खूप महत्वाच्या आहेत. मग या ठिकाणी जर समजा ओ, ओ अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर विचारलं असेल तर ओच्या डावीकडील म्हणजेच कोणत्या दिशेला? आपल्या डाव्या बाजूला. आपल्या डाव्या बाजूला ओच्या डावीकडील चौथे अक्षर कोणते कोणते असेल बरं? जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आपलं उत्तर कळवा. ठीक आहे, चौथं उदाहरण तुम्ही सोडवणार आहात. आता हे उदाहरण केव्हा सोडवू शकता तुम्ही? जेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या असतील, ह्या गोष्टी जर तुम्हाला समजल्या असतील तरच तुम्ही उदाहरण सोडवू शकता. म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतोय की ज्या महत्वाच्या गोष्टी असतात त्या महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, त्या समजून घ्या आणि नंतर त्या गोष्टीच्या नुसार किंवा त्या ट्रिक्स नुसार त्या सूत्रांचा वापर करून ह्या गोष्टी तुम्ही सहजरित्या सॉल्व्ह करू शकता. पुढचा उदाहरण पाचवा, एन च्या डाव्या व उजव्या बाजूचे पाचवे अक्षर कोणते? एन च्या डाव्या व उजव्या बाजूचे पाचवे अक्षर कोणते? पहा, आता या ठिकाणी आपल्याला एन अक्षर कुठे आहे ते शोधायचं आहे. आधी एन अक्षर या ठिकाणी आहे, बरोबर. एनच्या डावीकडील आणि उजवीकडील कितव्या क्रमांकाचे अक्षर विचारलेले आहे?
तर पाचव्या क्रमांकावरील. कितव्या क्रमांकावरील? पाचव्या क्रमांकावरील. एनच्या डाव्या व उजव्या बाजूचे पाचवे अक्षर कोणते? तर डाव्या बाजूला कोणते आहे पाचव्या क्रमांकावर? पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. पाचव्या क्रमांकावर कोणते अक्षर आहे? तर आय हे अक्षर आहे, बरोबर. पाचव्या क्रमांकावर असणारा अक्षर आहे आय, तो आपण या ठिकाणी लिहून घेतला. पाचव्या क्रमांकावर कोणती बाजू? डावी बाजू. आता आपण मिळवतोय उजवी बाजू. कितव्या क्रमांकावर? पाचव्या क्रमांकावर. पाचव्या क्रमांकाचा डावीकडील अक्षर मिळालेला आहे आय. पाचव्या क्रमांकावर उजवीकडील अक्षर आपल्याला मिळवायचं आहे कोणत्या? एनच्या उजवीकडील. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. कोणता मिळाला? एस मिळाला. कोणता मिळाला? एस मिळाला. म्हणजेच काय, एनच्या डाव्या व उजव्या बाजूचे पाचवे अक्षर कोणते आहेत? तर पर्याय आपल्याला दिसत आहे या ठिकाणी. पहा, पहिला पर्याय आय व एस, I व एस हा जो काही पर्याय आहे तो पर्याय आपला योग्य आहे आणि तो कितव्या क्रमांकाला आहे? तर पहिल्या क्रमांकाला आहे. ओके, तर तुम्हाला आता आपण ह्या ठिकाणी काही चार पाच उदाहरण आपण सोडवून घेतलेत, त्यातील एक उदाहरण तुम्हाला सोडवायला दिला, आणखीन काही उदाहरण तुम्हाला सोडवायला दिले जात आहेत. जर त्याची उत्तरे येत असतील तर नक्कीच सोडवा आणि जर येत नसतील तर त्या प्रश्नांची उत्तर तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही विचारा, तुम्हाला त्याच्यावर गायडन्स केलं जाईल. आपण तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरण लिहून देणार आहोत आणि आपला तास संपणार आहे. पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढचा जो घटक आहे वर्गीकरण या संदर्भात माहिती समजून घेणार आहोत. खूप महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून कोणीही व्हिडिओ पासून वंचित राहू नयेत यासाठी आपण व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनाने ते व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळू शकेल. तर तुम्हाला सोडवण्यासाठी या ठिकाणी एकूण तीन प्रश्न दिलेले आहेत. अवघड प्रश्न दिलेले नाहीत, अगदी सोपे प्रश्न आहेत. ते प्रश्न नक्की सोडवा. प्रश्न आणि त्याच्या खाली चार ऑप्शन आहेत, योग्य ऑप्शन निवडा. प्रश्न आधी वाचा, तो समजून घ्या आणि नंतरच उत्तर मिळवा. घाई करू नका. घाई केल्याने आपले उत्तर चुकण्याची शक्यता असते. सोडवत असताना ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या काही ट्रिक्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याही समजून घ्या, त्याच्या आधारे ते सोडवा, जेणेकरून आपले उत्तर योग्य येतील आणि आपल्या जो काही पर्याय असेल तो योग्य येण्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला या ट्रिक्स लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्यानुसार दिलेले उदाहरण सोडवायचे आहेत. ओके, अशाच प्रकारचे व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जे अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर लगेचच त्याची लिंक तुमच्यापर्यंत येऊ शकेल, त्याची नोटिफिकेशन येईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही अशा नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ज्याच्या सहाय्याने तुम्ही स्वतःच्या ज्ञानात भर पाडू शकता. ओके, आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आणखीन इतर विद्यार्थ्यांना ही माहिती मिळू शकेल, त्यांनाही समजायला मिळे-, समजायला मिळेल. यासाठी व्हिडिओ शेअर करा. आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.